नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो आज आपण जसे की तुम्हाला माहीत असेल की महाराष्ट्र सरकारअंतर्गत महाडीबीटीचे जे काही स्कॉलरशिप फॉर्म आहेत ते ऑनलाईन पद्धतीने सुरू झालेले आहेत. तर हेच ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म कशा प्रकारे फिलअप करायचं त्याचबद्दलचं एक महत्त्वपूर्ण अपडेट, स्टेप बाय स्टेप नवीन अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो नवीन रिन्यूचा फॉर्म तसेच न्यू ॲप्लिकेशन फॉर्म हे दोन्ही फॉर्म कशा प्रकारे फिलअप करायचे आहे त्याचे दोन्ही अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला MAHADBT अंतर्गत ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म कशा प्रकारे फिलअप करायचा आहे त्याची संपूर्ण माहिती भेटून जाईल. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी अपडेटसाठी आपलं व्हॉट्सअप चॅनल, टेलिग्राम चॅनलला जॉईन करायला विसरू नका. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो MAHADBT अंतर्गत online app scholarship form fill up करण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला गुगल ओपन करायचं आहे. गुगल ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला सिम्पली MAHADBT हे तुम्हाला सिम्पली इथे टाईप करायचं आहे. MAHADBT टाईप केल्यानंतर अशा प्रकारची महाडीबीटीची ऑफिशियल वेबसाईट तुम्हाला ओपन झालेली दिसून जाईल. वेबसाईट ओपन झाल्यानंतर इथे पाहू शकता अशा प्रकारे डॅशबोर्ड आहे. इथे आल्यानंतर इथे जर तुम्ही नवीन युजर असाल तर इथे तुम्हाला न्यू ॲप्लिकंट रजिस्टर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक करून तुम्हाला सर्वात अगोदर तुमचं रजिस्ट्रेशन हे कंप्लीट करायचं आहे. रजिस्ट्रेशनमध्ये इथे तुमचं नाव, युजर, तुमचा युजर एक unique user name, unique password, confirm password, mail I D, mobile number, mail I D enter केल्यानंतर गेट ओ टी पी यावर क्लिक करून तुम्हाला तुमची मेल I D verify करायची. सेम ॲज it is तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर पण व्हेरीफाय करायचा आहे. दिलेला कॅप्चर करून एंटर करून रजिस्टरवर क्लिक करायचं आहे. रजिस्टरवर क्लिक केलं की तुमचं रजिस्ट्रेशन एक सक्सेसफुली झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे पण पाहू शकता तुम्ही ॲप्लिकेशन एक्सेप एक्सेप्टन्स न्यू आणि रिन्युअल फॉर दोन हजार चोवीस पंचवीस चोवीस पंचवीससाठी नवीन आणि जुने ॲप्लिकेशन फॉर्म हे ऑनलाईन पद्धतीने एक्सेप्ट झालेले सुरू झालेले आहे. तर आता लॉग इन करण्यासाठी इथे तुम्हाला ॲप्लिकंट लॉग इन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमचे जो काही युजर I D असेल तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. दिलेला पासवर्ड एंटर करायचा आहे. दिलेला जो काही कॅप्चर कोड असेल तो दिलेला कॅप्चर कोड एंटर करून लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचं अकाउंट लॉग इन झालेलं दिसून जाईल. आता इथे जर तुम्ही नवीन युजर असाल, नवीन नवीन तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन केलं आहे, रजिस्ट्रेशन केल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला तुमची प्रोफाईल इथे अपडेट करायची आहे. इथे तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन केल्यानंतर यामध्ये तुमची जी काही संपूर्ण प्रोफाईल असेल ती संपूर्ण प्रोफाईल तुम्हाला इथे अपडेट करावी लागते. यामध्ये जी काही माहिती दिलेली असते personal information, address detail, other information, current course, पास्ट क्वालिफिकेशन आणि हॉस्टेल डिटेल. अशा प्रकारे संपूर्ण सहा स्टेप तुम्हाला कंप्लीट करावं लागते. इथे दिलेली शंभर टक्के प्रोफाईल तुम्हाला इथे कंप्लीट करावी लागते. आणि जर तुम्ही रिन्यूमध्ये तुमचा फॉर्म भरत असाल तर इथे तुम्हाला थोडीफार माहिती इथे अपडेट करावी लागते. यामध्ये अपडेट काय करावं लागतं, तुम्ही एंटर केलेली पूर्ण माहिती बरोबर आहे का ते तुम्हाला इथे चेक करायचं आहे. जसे की तुम्ही कास्ट सर्टिफिकेट बरोबर अपलोड केले का, इथे तुम्हाला तुमचं इन्कम सर्टिफिकेट चेंज करायचं आहे. ज्या वर्षी तुम्ही अर्ज करताय त्या वर्षीचा नवीन इन्कम उत्पन्नाचा दाखला तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. जुना दाखला इथे दाखवला जाईल, तो डिलीट करायचा आणि चूज फाईल यावर क्लिक करून तुम्हाला तुमचा नवीन डाटा, नवीन उत्पन्नाचं प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे. तसंच डोमासाईल सर्टिफिकेट नवीन काढला असेल तर ते पण अपलोड करू शकता. आधार बँक डिटेल तुम्हाला ते चेक करायचं बरोबर आहे काय, अकाउंट नंबर वगैरे हे संपूर्ण माहिती बरोबर असेल तर नेक्स्ट तुम्हाला इथे करंट कोर्समध्ये जायचं आहे. सर्वात अगोदर इथे तुमचं पास्ट क्वालिफिकेशन पूर्ण ॲड करायचं. दहावी, बारावी, फर्स्ट इयर, सेकंड इयर जे काय असेल ते तुम्हाला इथे ॲड करत जायचं आहे. आता जसं की माझी दहावी झाली, बारावी झाली, आता बारावी नंतर आता मी आता सेकंड इयरमध्ये शिकत आहे, तर म्हणजे फर्स्ट इयर माझं कंप्लीट झालं आहे. तर मला इथं करंट कोर्समध्ये जाऊन सर्वात अगोदर फर्स्ट इयर हे क्लिअर करायचं आहे, डिलीट करायचं आहे. डिलीट या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे ते डिलीट झालेलं फर्स्ट इयर दिसून जाईल. तर इथे तुम्ही जेव्हा तुमचा कोर्स करंट कोर्स डिलीट करशाल, डिलीट केल्यानंतर इथे तुम्हाला हा परत एकदा त्याची पूर्ण माहिती फिलअप करायची आणि आता यामध्ये कंप्लीट ऑर कंटिन्यू, तर इथे तुम्हाला तुमचं फर्स्ट इयर कंप्लीट झालं असेल तर कंप्लीटवर क्लिक करायचं आहे. कंप्लीट केल्यानंतर फर्स्ट इयरची मार्कशीट तुम्हाला अपलोड करून सेव्ह करायचं आहे. अशा प्रकारे तुमचं फर्स्ट इयर कंप्लीट होऊन जाईल. नंतर तुम्हाला second year same as it is पूर्ण माहिती भरायची. फक्त सेकंड इयर तुम्ही सध्या शिकत आहात म्हणून कोर्सिंग सिलेक्ट करायचं. इथे तुमचं बोनाफाईड अपलोड करून सबमिटवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचं फर्स्ट इयर सेकंड इयरची माहिती इथे अपडेट करायची आहे आणि पास्ट क्वालिफिकेशनमध्ये जे काही तुम्ही शिक्षण झालेलं आहे तुमचं कंप्लीट ते पूर्ण तुम्हाला इथे ॲड करायचं आहे. ही पूर्ण माहिती ॲड केल्यानंतर शेवटी तुम्हाला इथे आधार बँक लिंक यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर the Aadhaar bank link status functionally is under maintenance. आता इथे काहीतरी इश्यू चालू आहे. जर कोणाचं लिंक नसेल तर तुमचं आधार कार्डवर तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म हे भरता येणार नाही. Click here to check bank Aadhaar mapping status. तर इथे क्लिक करून तुम्ही तुमचं आधार बँकेला लिंक आहे का नाही ते कशा प्रकारे चेक करू शकता, त्याची पूर्ण प्रोसेस वगैरे दिलेली आहे. याची पण संपूर्ण माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेली, जिथे जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती चेक करू शकता. तुमच्या आधार कार्डला जर बँक लिंक असेल तर तुमचा फॉर्म ॲप्लिकेशन फॉर्म सिम्पलरित्या सबमिट होऊन जाईल. तर इथे तुम्हाला ऑल स्कीमवर जायचं आहे. आता तुम्ही ज्या कॅटेगरी अंतर्गत येत असाल त्या कॅटेगरीनुसार तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे. जर तुम्ही इथे एस सीमध्ये येत असाल तर तुम्हाला इथे सिम्पली सिलेक्ट करायचं आहे Government of India post matric scholarship. तर अप्लाय या बटनावर क्लिक करून तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. आता यामध्ये काय म्हणतंय, complete your profile first then only you can apply for the scheme. म्हणजे तुम्हाला इथे नोटिफिकेशन पण दिले जाते, जोपर्यंत तुम्ही तुमची प्रोफाईल कंप्लीट करत नाही तोपर्यंत तुम्ही या योजनेसाठी स्कॉलरशिप फॉर्मसाठी ऑनलाईन अर्ज करू शकत नाही. तर पूर्ण प्रोफाईल कंप्लीट केल्यानंतरच तुम्हाला या स्कीमसाठी, या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज इथे करायचा आहे. जसं संपूर्ण माहिती अपडेट केल्यानंतर अप्लाय या बटनावर क्लिक केलं की लगेच अशा प्रकारे अप्लायचा डॅशबोर्ड तुम्हाला इथे दाखवला जाईल. तर यामध्ये अडिशनल इन्फॉर्मेशनमध्ये काय आहे, is this renewal application. जर हा तुमचा रिन्युअल ॲप्लिकेशन असेल तर येस करा. येस केल्यानंतर enter your application I D, आता मागच्या वेळाचा ॲप्लिकेशन I D तुम्हाला ते एंटर करायचा आहे. आता मागच्या वेळेस फॉर्म भरायलाचा ॲप्लिकेशन I D जर तुम्हाला माहीत नसेल तर तो कशा प्रकारे काढायचा, इथे तुम्हाला सर्वात खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे, माय अप्लाइड स्कीम हिस्ट्री यावर तुम्हाला जायचं आहे. यावर गेल्यानंतर मागच्या वर्षाचं इयर सिलेक्ट करायचं आहे, तेवीस चोवीस सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर अपलोड ॲप्लिकेशन यावर क्लिक करायचं. इथे पाहू शकता ॲप्लिकेशन I D, हाच I D तुम्हाला इथे कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर तोच ॲप्लिकेशन I D इथे तुम्हाला एंटर करायचा आहे. परत तुम्हाला इथे सगळ्यात खाली जाऊन तुमची योजना सिलेक्ट करायची आहे, अप्लायवर क्लिक करायचं आहे. अप्लायवर क्लिक केल्यानंतर रिन्यू असेल तर रिन्यूवर क्लिक करा आणि इथे तुमचा मागच्या वर्षाचा application I D copy paste करा किंवा टाईप करा. जर फॉर्म रिन्यूचा नसेल तर नोवर क्लिक करा. अपलोड सेल्फ डिक्लेरेशन, आता इथे तुम्हाला तुमचं सेल्फ डिक्लेरेशन पण अपलोड करायचं आहे. चूज फाईल यावर क्लिक करून तुम्हाला तुमचं सेल्फ डिक्लेरेशन अपलोड करायचं आहे. सेल्फ डिक्लेरेशन जर तुमच्याकडे नसेल तर सिम्पली गुगलवर जाऊन तुम्ही सेल्फ डिक्लेरेशन जरी टाईप केलं फॉर MAHADBT अशा प्रकारे टाईप केलं तर तुम्हाला भेटून जाईल. एक नंबरलाच येऊन जाईल प्रतिज्ञापत्र. हे तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर यामध्ये पूर्ण माहिती भरायची आणि हे स्कॅन करून तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. आणि अपलोड टी सी, तर इथे तुम्हाला तुमची बार बारावीची जी काही टी सी असेल, जर तुम्ही दहावी कंप्लीट केली असेल तर दहावीची टी सी तुम्हाला इथे अपलोड करायची. दोन्हीपैकी कोणती एक टी सी अपलोड करून फॉर्म सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्हवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या फॉर्मचं पूर्ण प्रिव्ह्यू दाखवलं जाईल. प्रिव्ह्यू दाखवल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे दाखवतोय. एक सिम्पली डेमो म्हणून मी तुम्हाला इथे सिलेक्ट करून दाखवतोय. दोन्ही ठिकाणी तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करायचे. लक्षात असू दे, जे पण डॉक्युमेंट असणार आहे ते व्यवस्थित अपलोड करा. अपलोड केल्यानंतर इथे तुम्हाला सेव्ह या बटनावर क्लिक करायचे आहे. सेव्हवर क्लिक केल्यानंतर तुमच्या ॲप्लिकेशन फॉर्मचा प्रिव्ह्यू दाखवला जाईल. यामध्ये personal detail, permanent detail, correspondence address, domicile detail, income detail, caste detail, personal eligibility detail, past qualification details, current qualification details, hostel detail, पूर्ण माहिती तुम्हाला चेक करायची बरोबर आहे का एंटर केलेली संपूर्ण माहिती बरोबर असेल. तसंच तुम्ही अपलोड केलेले डॉक्युमेंट पण बरोबर आहेत का नाही. सेल्फ डिक्लेरेशन याच्यावर जर क्लिक केलं तर तुम्ही अपलोड केलेलं डॉक्युमेंट बरोबर आहे का नाही ते तुम्ही इथून चेक करू शकता.
चेक बरोबर असेल तर तुम्हाला इथे टिक मार्क करायचं आहे. पण फायनली सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला दिसून जाईल. तर अशा प्रकारे अगदी घरी बसून तुम्ही महाडीबीटीचा ॲप्लिकेशन फॉर्म, स्कॉलरशिप फॉर्म घरी बसून भर भरू शकता. फॉर्म भरत असताना जर कुठे एक अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स भेटत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.